हाय हॅलो नमस्ते, स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये रोजचा स्वयंपाक बनवताना ज्या किचन टिप्स खूपच महत्त्वाच्या आहेत ते पाहणार आहोत. या किचन टिप्स जरी छोट्या असल्या तरी पण स्वयंपाक बनवताना या छोट्या छोट्या किचन टिप्सपासूनच आज आपण उत्तम प्रकारे स्वयंपाक बनवू शकेल. जेव्हा कोणतीही भाजी तिखट झाली असेल किंवा खारट झाली असेल तर बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट घाला आणि कोथिंबीर घाला, यामुळे भाजीचा खारटपणा कमी होतो. साबुदाण्याची खिचडी करताना मिरच्याचे तुकडे न घालता मिरचीचा ठेचा घालावा, यामुळे मिरचीचा तुकडा दाताखाली येत नाही, त्याचप्रमाणे खिचडीला एकसारखा तिखटपणा मिळतो. शिरा करताना गरम पाणी ओतल्यानंतर एक चमचा तूप टाकून नंतर झाकण ठेवून शिजवून घ्यावा. तुपाचा छान फ्लेवर शिऱ्याला लागतो आणि शिरा जास्त चवदार होतो. पेपर डोशाचे मिश्रण मिक्सरमधून काढताना त्यात एक मध्यम आकाराचा कांदा चिरून टाकावा. अर्धी वाटी दुधामध्ये थोडे बेसन कालवून त्यात मिसळावे. नंतर पीठ आंबवण्यास ठेवावे, त्यामुळे डोसा एकदम पातळ व कुरकुरीत होतो व तव्याला अजिबात चिकटत नाही. उडदाच्या पापडाचे पीठ मळताना ज्या भांड्यामध्ये आपण पापडाचे पीठ मळणार आहोत त्या भांड्याला आणि हाताला तेल लावून घ्यावे, म्हणजे भांडं आणि हात धुताना त्याला चिकटलेले पीठ सहज निघते आणि त्यामुळे आपला वेळही वाचतो. चिक्की बनवताना कढईत आधी तूप घालावे, मग गूळ घाला, यामुळे चिक्कीला चकाकी छान येते आणि चिक्की चिकटत नाही. घाईत असताना शेंगदाणा आमटी, पिठले, हिरव्या सालीच्या मुगाचे वरण लवकर होते. भाजीऐवजी उत्तम शाकाहारी पर्याय ठरू शकतो. इडली चविष्ट आणि स्पंजी होण्यासाठी डाळ तांदूळ रात्रभर भिजवून सकाळी वाटावे आणि संध्याकाळी इडली बनवाव्यात, यामुळे पीठ छान फुगले जाते. किंवा तुम्हाला लगेच इडल्या बनवायच्या असतील तर डाळ तांदूळ वाटताना गरम पाणी वापरावे, यामुळे मिश्रणात दमटपणा येतो आणि पीठ लवकर आंबते. कारले चिरून अर्धा लिंबू आणि मीठ लावून अर्धा तास ठेवावे, त्यानंतर भाजी करावी, यामुळे कारल्याचा कडूपणा निघून जातो. घरामध्ये चिंचेची गोड चटणी करून फ्रीजमध्ये स्टोअर करा, म्हणजे ढोकळा समोसे खाताना पटकन घेता येते. त्यात थोडीशी बडीशेप आणि धने घालावे, यामुळे चटणी अप्रतिम लागते. कुकर लावताना त्यामध्ये एक चमचा लिंबाचा रस किंवा लिंबाचा छोटा तुकडा टाकावा, म्हणजे कुकर काळा पडणार नाही. लसूण बारीक करण्यासाठी मिक्सरऐवजी शक्य तेव्हा खलबत्ता वापरा, भाजीला चव चांगली लागते. कांदा पूर्ण परतल्यानंतरच त्यात टोमॅटो टाकावा, कारण जेव्हा कांद्यात टोमॅटो पडतो तेव्हा टोमॅटोच्या पाण्याने कांद्याचे परतणं थांबतं, त्यामुळे कांदा कच्चा राहू शकतो.
दूध किंवा खीर जळाली तर त्यात खायची दोन ते तीन पाने टाकून जरा गरम केल्यास जळकट वास आपोआप निघून जातो. उडदाचे पापड लाटताना तसेच इतर कोणत्याही प्रकारचे पापड लाटताना तेलाचा वापर अजिबात करू नये, नाहीतर नंतर पापडांना तेलाचा वास येतो आणि जास्त दिवस टिकतही नाहीत. त्याऐवजी तुम्ही पिठाचा वापर करू शकता. पिठले एकदम टेस्टी आणि चविष्ट होण्यासाठी मिरची बारीक करून जास्त प्रमाणात घालावी. पिठले एकदम झणझणीत बनते. ओले खोबरे फ्रीजमध्ये तसेच ठेवल्यास लवकर खराब होते. त्यासाठी ओले खोबरे बंद डब्यात ठेवावे किंवा ओले खोबरे पाण्यात बुडेल एवढे पाणी डब्यात टाकून ते खोबरे घालून ठेवावे व दोन दिवसांनी ते पाणी बदलावे. अशाने ओले खोबरे छान फ्रेश राहते. कांदे पोहे करत असताना त्याचा लगदा होतो, तर ते होऊ नये यासाठी पोहे करताना कांद्याचा वापर जास्त करावा. जर आपण दोन वाट्या पोहे घेतले तर दीड वाटी कांदा वापरावा, म्हणजे पोहे चिकट होणार नाहीत आणि चवीला पण खूपच छान लागतील. टोमॅटो पल्प काढण्यासाठी सर्वात आधी कुकरमध्ये पाणी घेऊन त्यात मीठ घालावे आणि मग टोमॅटो शिजवून घ्या आणि त्या टोमॅटोचा वापर सूप, भाजीसाठी, ग्रेव्हीसाठी, ज्यूससाठी. अशा प्रकारे मी ह्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या किचन टिप्स सांगितलेल्या आहेत. या टिप जर तुम्हाला आवडल्यास हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन क्लिक करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.